नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला हलका फुलका आणि पचायला सोपा असा मुगडाळीच्या पिठापासून खमण ढोकळा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी 2 वाट्या पीठ घेतलं आहे. 2 वाट्या म्हणजे आता तुम्हाला वाटी दाखवते. आपली आमटीची वाटी असते, ह्या 2 वाट्या पीठ घेतलं आहे. ते आता मी चाळून घेणार आहे, कारण कुठे पिठात गाठ वगैरे असली तर, म्हणून मी ते पीठ चाळून घेणार आहे. ते आपण व्यवस्थित चाळून घेऊया. गिरणीवरच दळलेलं पीठ आहे, तरीसुद्धा आपण चाळून घेतलं की बरं, कुठे गाठ असली तर राहत नाही. पिठात आपण हे चाळून घेतलं आहे. तर ह्या पिठात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. घालणार आहे चवीप्रमाणे. वरून साखरेचं पाणी घालायचंच असतं, पण आत्ता पिठात थोडी साखर घालायची. तर लिंबूचा रस घालणार आहे. सायट्रिक ॲसिड घालतात, पण मी ते न घालता मी हे घालते. हळद, एक चिमूट हिंग, ते घालून झालेलं आहे. आता हे पीठ मी साध्या पाण्यानं भिजवणार आहे. रस घातलेला नसेल तर मग आपण ताकानं भिजवतो, पण आज मी लिंबू रस घातला आहे, त्याच्यामुळे मी साध्या पाण्यानं हे पीठ भिजवणार आहे. मुगडाळ पचायला एकदम हलकी असते, कारण ढोकळा बऱ्याच जणांना आवडतो, पण बेसन पचत नाही म्हणून ढोकळा खायचं लोकं टाळतात. माझा असा ढोकळा केला की कोणीही खाऊ शकतो. हे बघा, हे पीठ आता आपलं मिक्स करून तयार आहे. आता हे मी 5 मिनटं रेस्ट करायला ठेवते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. आता आपण ह्या डब्याला तेल ग्रीस करून घेणार आहोत. ज्या डब्याला किंवा मोल्डमध्ये आपण लावायचं असेल ढोकळा, त्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. इकडे मी पाणीसुद्धा, इकडे कढईत मी पाणी पण गरम होत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, आता ह्या भिजलेल्या पिठा <clears throat> थोडासा इनो घालणार आहोत. एकदम हलका फुलका होण्यासाठी म्हणून आपण त्याच्यात पाव चमचा इनो घालणार आहोत.
आणि इनो घातल्यावर झटकन आपण ते आता ढवळणार आहोत आणि मोल्डमध्ये टाकणार आहोत, कारण इनो घातल्यावर फार वेळ बाहेर ठेवायचा असतो, त्याला उष्णता द्यावी लागते तरच ते हलकं होतं, नाहीतर जिथल्या तिथे बसतो मग ढोकळा. आपण हे बघा एकदम आता मिश्रण आपलं छान हलकं झालेलं आहे. आपण या ग्रीस केलेल्या डब्यामध्ये हे मिश्रण ओतणार आहोत. मिश्रण थोडं जास्त वाटलं तर उरवायचं, दुसऱ्या भांड्यात लावायचं. थोडा जाड होईल पण तो एकाच ठिकाणी आपण दाखवणार आहोत. हे झटकन सगळं क्रिया करायची असते. आता आपण स्टँड वगैरे ठेवून दिलेला आहे. आता हा डबा आपण इथे स्टँडवर ठेवणार आहोत आणि वरून मी आता काचेचं झाकण ठेवते, म्हणजे आपल्याला दिसेलही कसा फुलतोय केक आपला ढोकळा तो. 15 मिनटं आपल्याला हे वाफवायला लागतील, मग तुम्हाला दाखवते. तो एक 5 मिनटात होणार आहे, तोपर्यंत आपण फोडणी तयार करून ठेवूया. त्याच्यासाठी हे मी तेल गरम होत ठेवलं आहे, त्याच्यात मोहरी घालते एक चमचाभर, त्यानंतर जिरं, 2 चमचे पांढरे तीळ घातले, त्याने ढोकळा छान खमंग असे दाताखाली मिळतात आणि छान लागतात. ही ओली मिरची घालतीये, हे सगळं आपण चांगलं परतून घेऊया. असं चांगलं परतून घेते. त्यात आपण हिंग घालणार आहोत, आणि कढीपत्ता घालते, कढीपत्त्याची पानं घालते आणि वर एक अर्धा चमचा हिंग. हे आपली फोडणी तयार झाली. आता या तयार फोडणीमध्ये आपण चांगलं एक अर्ध भांडं पाणी घालणार आहोत. त्यावर ओतण्यासाठी म्हणून आपण आता ह्याच्यात पाणी घालणार आहोत. आपला हा कढीपत्ता वगैरे व्यवस्थित सगळं तळलंय. कढीपत्ता मी मुद्दाम शेवटी घातलाय, कारण तो आता अति करपतो म्हणून. तर आपण ह्याच्यात पाणी घालणार आहोत. याला आपण चांगली आता उकळी काढणार आहोत. तर मी यामध्ये चमचाभर साखर घालणार आहे. साखर एक चमचाभर घालते, कारण पिठात आपण थोडी घातली आहे, पण पाण्याबरोबर साखर लागते, त्याच्यामुळे चमचाभर साखर घातली आहे आणि चिमूटभर मीठ घालणार आहे. चांगलं उकळून घेणार आहोत.
साखर विरघळेपर्यंत आपण पाणी चांगली उकळी काढून घेणार आहोत की आपली ही फोडणी तयार आहे. आता या आपल्या ढोकळ्याला 10 मिनटं झाली आहेत, आपण उघडून बघूया. हा बघा, सुंदर ढोकळा आपला चांगला फुललेला आहे. हाताला आपल्या चिकटत नाही, म्हणजे तो व्यवस्थित झालेला आहे. आता आपण याला सुरी किंवा टूथपिक घालून बघायचं, ते चिकटतंय का. हे बघा, काहीही चिकटलं नाही आहे. याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित आतपर्यंत शिजलेला आहे. हे पाणी आपलं इकडे उकळलेलं आहे. फोडणी आता घालवून टाकणार आहे. आपण झाकण ठेवूया आणि नंतर उलटा करून काढून घेऊया. आपण उलटा करून डिशमध्ये काढून घेऊया. हा बघा किती सुंदर झाला आहे तो, जाळीदार असा आणि स्पॉन्जी. आपण तो दुसऱ्या डिशमध्ये काढूया, कटिंग करूया. आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. ते छान झाला आहे बघा. तयार आहे. आता ह्याच्यावर आपण फोडणी घालणार आहोत. अशी फोडणी घातली की आपला ढोकळा घशाला असा बांध बसल्यासारखा होत नाही, आता काही वेळा घशाला चिकटतो. असा आपला छान ढोकळा तयार आहे. आता मी तुम्हाला एखादा पीस त्यातला काढून दाखवते. हा बघा किती जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार आहे छानपैकी.